हॅलो, माझं नाव सुशांत सोमनाथ भोकनळ. ही माझी मिसेस शीतल सुशांत भोकनळ. हा माझा मुलगा निर्भय सुशांत भोकनळ. ही मुलगी त्रिशा सुशांत भोकनळ.
आमच्या लग्नाला 7 वर्ष झाले होते. 7 वर्षानंतर मला ही प्रेग्नन्सी राहिली. आम्ही जवळपास 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ट्रीटमेंट सुरू केली आणि आम्हाला एका वर्षात फरक पडला होता इथे. आमची जर्नी खूप छान होती इथली. म्हणजे मी तर सगळ्यांना सांगेन की इथे या, आवर्जून या, इथे फरक पडतोच. <laughs> आणि हे आम्हाला म्हणजे 2 खूप क्यूट बाळ झाली.
या ठिकाणी सक्सेस रिपोर्ट चांगला आहे सरांचा. हां, ठीक आहे, पण वेळ लागतो खूप. परंतु शेवटी प्रत्येक पेशंटसाठी वेळ द्यावाच लागतो डॉक्टरांनी. सो व्यवस्थित सर्व समजून सांगावं लागतं, म्हणून पूर्ण वेळ जास्त जातो इथे. एवढंच आहे का, सगळं व्यवस्थित वेळेत केलं, टाईमवरती केलं तर निश्चितच सक्सेस मिळतोच.
Thank you.